नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र रमा खूपच चिडलेली असते, कारण राघूचं कारस्थान तिला कळालेलं असतं. त्यामुळे आता ती तिला म्हणते की तू आत्ताच्या आत्ता इथनं बाहेर हो. दुसरीकडे मात्र आता रमा सगळ्यांना घेऊन तिथून जाते आणि त्यानंतर मात्र आता हळदीचा कार्यक्रम सुरू करते. मनवाला हळद लावल्या जाते, तर तेव्हा मात्र पुन्हा एकदा दीपशिखा तिथे येते आणि दुसरीकडे मात्र ती राघूचे कान भरत असते. त्यानंतर मात्र आता इकडे अबोली पुन्हा एकदा राघूची माफी मागायला येते, कारण तिला आठवतं की तिने काय केलं होतं. तिच्या हे लक्षात येतं की ती तिला काय बोलली होती. तेव्हा मात्र आता अंकुश तिला सांगतो, तेव्हा ती म्हणते की खरंच मी असं कसं वागले, मला खरंच माहिती नाही, असे शब्द माझ्या तोंडून कसे निघाले. तर तेव्हा आता राघू म्हणते, हो तुझी इच्छा आहे ना माझी माफी मागायची, मग एक काम कर, तू माझे पाया पकडूनच माफी माग. आणि हे ऐकून मात्र आता अंकुश सुद्धा खूप चिडतो आणि त्यानंतर मात्र तो अबोलीला तिथून घेऊन जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आता पुन्हा एकदा तोरण लावताना त्या तोरणाच्या पानावर मात्र अबोलीला तेच अक्षर दिसतं की माझ्या वाटेमध्ये आलीस तर लक्षात ठेव. आणि आता पुन्हा एकदा अबोली घाबरते, तेव्हा अंकुश तिथे येतो आणि ती अंकुशला ते दाखवण्याचा प्रयत्न करते आणि आता तो पुन्हा म्हणतो, बघ तूच बघ, त्या पानावर काहीच लिहिलेलं नाही. आणि त्यामुळे पुन्हा एकदा आता अबोली गोंधळामध्ये पडते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सगळेजण लग्नाच्या तयारीत असतात आणि तेवढ्यात मात्र तिथे सुप्रिया येते आणि जोरात ओरडते, ऐ पोलीस, आणि अंकुश समोर जाते. त्यामुळे पुढे ती म्हणते की इथे माझं काय चाललं आहे, मी कसे दिवस घालवते आहे आणि तुम्ही काय मस्त टाइमपास करत बसले आहे इथे. आणि हे ऐकून मात्र आता अबोली सुप्रियाला म्हणते, नीट बोलायचं सरांशी, अगदी व्यवस्थित बोलायचं, मान देऊन बोलायचं. आणि त्यानंतर मात्र आता ती सुप्रियाचा अपमान करते. तेव्हा सुप्रिया तिथून रागातच निघून जात असते. तेव्हा तिचा पाय अडकतो आणि ती खाली पडते. तिच्या पर्समधनं बरंच सामान पडतं. तेव्हा मात्र अबोलीला त्या पर्समधली एक नथ सापडते आणि ती नथ ती अबोली ओळखते की त्या दिवशी मला ती ही नथ त्या बाईच्या नाकामध्ये दिसली होती, ही तीच आहे. तर त्यामुळे आता ती मनाशी हा विचार करत असते. तेवढ्यात मात्र सुप्रिया खूपच घाबरते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागात.